सुप्रभात मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना सम्राटच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपले सरसे स्वागत आहे. आज आपण आपल्या सात फूट अंतराच्या प्लॉटवरती रोपांची लागण सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता की गन्ना सम्राटच्या टीममार्फत रोपांची लागण कशी सुरू आहे ते एक सात बाय एक या पद्धतीने सरीतील अंतर सात फूट असणार आहे आणि एका रोपातील अंतर हे आपलं एक फूट असणार आहे. आता आपण बघूयात रोपांची लागण कशी सुरू आहे ते.
तर मित्रांनो, आता आपण रोप लागण सुरुवात केलेली आहे. रोपांची लागण करायला एक फुटाच्या मापाच्या आपण अशा काळ्या काट्या काढलेल्या आहेत एक फूट अंतराच्या. म्हणजे त्या काठीच्या साहाय्याने आपण मार्किंग करून प्रत्येक महिलेच्या हातात आपण काठी दिलेली आहे, त्याच्या साहाय्याने आपण मार्किंग पद्धतीने रोप लागण करतोय एक फूट अंतरावर. प्रत्येक रोपातील अंतर हे एक फूट आहे आणि सरीतील अंतर हे सात फूट आहे मित्रांनो. दुसरी पद्धत म्हणजे रोप लावताना जे की तुम्ही ज्या क्षेत्रात लावणार आहे असं पण करू शकता तुम्ही. त्या क्षेत्राच्या लांबीची दोरी घ्यायची, दोरीला रंगीत चिकटपट्टीने एक एक फुटावर टेपच्या साहाय्याने मार्किंग करायचं. मार्किंग करून ती प प्रत्येक सरीला ती फक्त घरी घेण्यासाठी दोरी हातरावी लागणार मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी तुम्ही मग हे करू शकता मार्किंग, अशा पद्धतीने देखील होऊ शकतं. तर मित्रांनो, आत्ता रोप लावताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, जे की प्रत्येक रोपाला चांगल्या प्रकारे गरी घ्यायचे आणि त्यात माती लावून व्यवस्थित ती ते रोप दाबून घ्यायचे, म्हणजे ते लवकर रुटीनला लागल आणि ग्रीप देखील घेईल. कमी दिवसात ते सेट होईल रोप. यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे मित्रांनो. आणि जरी तुम्ही पायाने देखील दाबून घेतलं रोप प्रत्येक तरी होऊ शकतं. अशा प्रकारे थोडीशी काळजी घ्यायची मित्रांनो रोप लागण करताना. ही आपली रोपांची लागण अडसाली हंगामाला दोन हजार पंचवीससाठी आज दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस अकरा जून दोन हजार पंचवीसची ही रोप लागण आहे सात बाय एक या पद्धतीने. या काठीच्या साहाय्याने एक फुटाची मित्रांनो काठी काढलेली आहे आपण मापाची. या काठीच्या साहाय्याने रोप लागण सुरू आहे मित्रांनो. आता आपण एखादं रोप चेक करून बघूया टेपच्या साहाय्याने, म्हणजे की परफेक्ट एक फूट अंतरावर लागलं गेलंय का ते आपण आता बघूयात. आता पकडा इकडे टेप.
परफेक्ट एक फूट मित्रांनो काठीच्या साहाय्याने अंतर झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो रोप लागण करायची आहे. ही एवढी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. आणि लागण करताना, विशेषतः लागण करताना शक्यतो तुम्ही रान हे भिजवून घ्या. ड्रीप तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपच्या साहाय्याने करा ओल त्याला, किंवा मग तुम्ही पाटाने सोड पाणी जरी त्याला दिलं तरी चालेल, परंतु रोपाला मुळीला खाली ओल असणे गरजेचं आहे मित्रांनो, म्हणजे रोप ते जाणार नाही. अशा पद्धतीने गन्ना सम्राटची संपूर्ण टीम व्यस्त आहे मित्रांनो. मित्रांनो आता बघूयात आपण की या मावशी लागण कशा करतायत ते. हे बघा, असे माप घेतले काठीने, त्याने तिथं मार्किंग केलं. आता गरी काढून हे असं रोप आतमध्ये दाबून माती चांगली दाबून घेतायत त्या. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमच्या शेतात लागण करायची आहे ऊसाची रोपांची. अशी संपूर्ण गन्ना सम्राटची टीम मित्रांनो काम करताना दिसते. अशा पद्धतीने रोपांची लागण तुम्हाला करायची आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असल्यास खाली कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.